नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेतून हजारो महिलांची नावे हटवली, आपलं नाव यादीत आहे का, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य पुरवते. या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट बँक खात्यात मिळतात. अलीकडे एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे की सरकारने हजारो महिलांची नावे यादीतून वगळली आहेत. काही प्रकरणामध्ये चुकीची माहिती दिल्याने नावे काढण्यात आली आहेत, तर काही प्रामाणिक महिलांची नावे चुकून वगळली गेली असल्याची शक्यता आहे. त्यामुळे आपले नाव या योजनेच्या यादीत आहे की नाही हे तपासणे अत्यंत आवश्यक आहे. बघा, ही तपासणी तुम्ही आता घरबसल्या आपल्या मोबाईल किंवा संगणकावरून सहज करू शकता. ते कशी करायची आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेतून नावे का वगळली जात आहे ते आपण पाहूया. शासनाने दिलेल्या माहितीनुसार अनेक महिलांनी चुकीची माहिती देऊन किंवा फसवणूक करून या योजनेचा लाभ घेतला आहे. बघा, यामध्ये सरकारी नोकरीत असलेल्या महिला किंवा ज्यांनी आपले उत्पन्न लपवले होते अशा महिलांचा समावेश आहे. त्यामुळे सरकारने आयकर रिटर्न आणि इतर संबंधित माहितीची पडताळणी करून अशा महिलांची नावे यादीतून वगळली आहेत. दुर्दैवाने या प्रक्रियेत काही प्रामाणिक महिलांची नावेही चुकून वगळली गेली आहेत. लाडकी बहीण योजनेतून तुमचे नाव वगळले गेले आहे का असे तपासा. तुम्हाला आपले नाव योजनेत अजूनही आहे की नाही किंवा ते वगळण्यात आले आहे का याची शंका असल्यास तुम्ही घर बसल्या ते ऑनलाईन तपासू शकता. त्यासाठी व्हिडिओमध्ये दिलेल्या पुढील पायऱ्या फॉलो करा. योजनेचे अधिकृत वेबसाईटवर जा. सर्वप्रथम H double T P S slash Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot government dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. माहिती प्रविष्ट करा. त्यानंतर तुमचे नाव, आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर दिलेल्या ठिकाणी टाका. स्टेटस तपासा. काही क्षणातच तुमचे स्क्रीनवर योजनेतील तुमच्या नावाचे स्टेटस दिसेल. जर तुमचे नाव यादीत असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळत राहील, परंतु जर नो रेकॉर्ड फाउंड किंवा तत्सम संदेश दिसल्यास याचा अर्थ तुमचे नाव यादीतून वगळण्यात आले आहे. या संदर्भात तक्रार कशी करायची ते पहा. जर तुम्ही सरकारी नोकरीत नसाल, आयकर रिटर्न भरत नसाल आणि तरीही तुमचे नाव यादीतून वगळले गेले असेल तर काळजी करू नका. तुम्ही तुमच्या जवळच्या लोकसेवा केंद्रात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन तक्रार दाखल करू शकता. तक्रार करताना तुमचे आधार कार्ड, बँक पासबुक आणि योजनेचा नोंदणी क्रमांक यासारखी आवश्यक कागदपत्रे सोबत ठेवा. याशिवाय तुमचे बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही आणि ई के वाय सी पूर्ण झाली आहे का याची खात्री करा. हे सर्व अपडेट नसल्यास लाभ मिळण्यात अडचणी येऊ शकतात. अंतिम आणि महत्त्वाचे आवाहन कोणते आहे ते पहा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी शासनाची एक अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त योजना आहे. त्यामुळे ज्या महिलांना खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभ द्यायचा आहे त्यांनी आपली सर्व माहिती योग्य आणि अचूक भरावी. तसेच फसवणूक करून योजनेचा लाभ घेणाऱ्यापासून दूर राहावे. शासनाकडून ही यादी दरमहा अपडेट केली जाते. त्यामुळे तुमचे नाव सध्या वगळले गेले असले तरी योग्य कागदपत्रासह तक्रार केल्यास तुमचे नाव पुन्हा यादीत समाविष्ट होऊ शकते. लाडकी बहीण योजनेतून हजारो महिलांची नावे हटवली, आपलं नाव यादीत आहे का याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.